एकनाथ शिंदेच हे पुढचे मुख्यमंत्री असतील असा दावा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलाय. ते धाराशिवमध्ये महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचार सभेत बोलत होते. भाजपचे सर्वाधिक आमदार असताना पंतप्रधान मोदी आणि फडणवीसांनी शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि आता पुढेही तेच मुख्यमंत्री होतील असं सावंतांनी म्हटलं. तर दोन हजार चोवीस नंतरचं बोलावं एवढे तानाजी सावंत हे मोठे नसल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केली.
आज भाजपचे एकशे पाच ते आणि अपक्ष हे धरून एकशे पंधरा ते एकशे सोळा आमदार आहेत. आमचे चाळीस आणि आमच्याबरोबर असलेले दहा, पन्नास असताना सुद्धा आमच्या खऱ्या अर्थानं शिवसेना जी समोर राहिलेली आहे ती नकली शिवसेना झालेली आहे, हे सगळेजण सांगतात, आपल्यालाही माहीत आहे. आणि म्हणून त्यावेळेस जो शब्द दिला तो भाजपनं शंभर टक्के परिपूर्ण केला. आज माझे नेते एकनाथभाई शिंदे तुम्हाला आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दिसत आहेत आणि चोवीस ते पुढच्या एकोणतीसच्या काळामध्ये तेच महाराष्ट्राचं नेतृत्व करतील.
तानाजी सावंत काय फार मोठे नेते नाही आहे जे दोन हजार एकोणतीस किंवा चोवीस बोलू शकतील. लोकसभा झाल्यानंतर मला वाटत नाही भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे हे सोबत राहतील. शिंदे साहेबाची किती जरी इच्छा असली तरी भारतीय जनता पार्टी त्यांना सोबत ठेवणार नाही, अशा प्रकारचे राजकीय जाणकार सांगतात. मलाही तसंच वाटतं.